नमस्कार मित्रांनो मराठी नववर्षाला दारात गुढी उभारा पण गुढीला या रंगाची साडी चुकूनही नेसवू नका नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते गुढीला शक्यतो नवी कोरी न धुतलेली न वापरलेली साडी नेसवावी कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली साडी वगैरे नेसवू नये खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नाही सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळी शक्य झाले नाही तरी सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात जी सात्विक ऊर्जा असते जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळते ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालता ठेवलेला तांब्या असतो तो तांब्या ती सगळी ऊर्जा खेचून घेतो म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभी करायची असते दिवसभरची जी सात्विक ऊर्जा त्या प्रजापती लहरी तो तांब्या कलश आपल्यामध्ये खेचून ठेवतो त्यानंतर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखादं साठवणीतील धान्य ठेवायचं असते गुढी पाडव्याच्या दिवशी ते तसेच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवणीतलं धान्य आहे त्याच्यामध्ये ते टाकायचं त्यामुळे घराची धान्या घरातील धान्याची भरभराट होते गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केशरी लाल पिवळा हिरवा या रंगाची साडी नेसवू शकता पण एक गोष्ट लक्षात घ्या गुढीला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी गुढीला नेसवण्यासाठी वापरू नका आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ